तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Ner Amravati रोडवर रेणकापूर फाट्याजवळ नेर येथील बांधकाम ठेकेदार शेख शाखीर शेख सादिक यांची टाटा पिकअप 407 गाडी क्रमांक MH 11 AG 3947 या गाडीला नेर अमरावती रोडवरील सिमेंट पोल कारखान्याजवळ भीषण अपघात झाल्याची घटना 20 जुलैच्या सकाळी 8 वाजेच्या सुमारास घडली. भरधाव वेगात असलेल्या या गाडीचे टायर फुटल्याने ही गाडी पलटी झाली. या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून गाडीतील इतर 6 जण गंभीर जखमी झाल्याचे वृत्त आहे. जखमींना वसंतराव नाईक ग्रामीण जिल्हा रुग्णालय यवतमाळ येथे दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान यातील पुंडलिक मोहन वय 28 वर्ष यात मृत घोषित करण्यात आले आहे. या गाडीतील सर्व मजूर कामावर जात असताना हा भीषण अपघात झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.